नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या mission police bharti या यूट्यूब चॅनलवरती. लक्षात घ्या मित्रांनो, आज ऑनलाईन यायचं कारण की आपल्याला काय करायचं आहे, मराठी व्याकरणासाठी तुम्ही काय करायला पाहिजे याच्यावरती मी छोटासा व्हिडिओ बनवत आहे, सर्वांनी नक्की बघायचा आहे. लक्षात घ्या, मग याच्यामध्ये काय आहे, याच्यामध्ये आहे की 2014 ते 2023 पर्यंत कोणत्या टॉपिक वरती किती प्रश्न आले. म्हणजे बाबा या टॉपिक वरती जर जास्त प्रश्न येत असेल तर तुम्हाला त्या टॉपिकचा जास्त अभ्यास करावा लागणार आहे. म्हणजे कोणत्या टॉपिकवर किती प्रश्न आले हे तुम्हाला नक्की बघावं लागणार आहे. मग त्याच्यासाठी हा आहे बाळांनो अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, हे लेक्चर असणार आहे, थोडकच असेल परंतु महत्वाचं असेल. ओके, लक्षात घ्या मित्रांनो, सर्वात महत्वाची गोष्ट, आजपर्यंत भरतीला बघा, आजपर्यंत police भरतीला कोणत्या टॉपिकवर कसे प्रश्न विचारलेले आहेत ते 2014 ते 2023 याच्यासाठी आपण हे बघत आहोत. लक्षात घ्या मित्रांनो, <clears throat> मराठी व्याकरणचा जो आहे, मराठी व्याकरण जे आहे ते मराठी व्याकरणचा संपूर्ण स्टडी प्लॅन, म्हणजे बाबा इथून पुढे काय केलं पाहिजे, कोणत्या टॉपिकवरती जास्त फोकस केला पाहिजे, याचा सर्वाचा स्टडी प्लॅन आपण या व्हिडिओमध्ये देत आहे. लक्षात घ्या मित्रांनो, कोणत्या विषयावरती किती प्रश्न आलेले आहेत ही संपूर्ण मी तुम्हाला माहिती देणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघायचा आहे. ओके, लक्षात घ्या, आपली जी नवीन बॅच आहे अंतिम प्रहार नावाची बॅच आहे, 5 जुलै पासून आपण ही बॅच चालू करत आहोत. लक्षात घ्या, याच्यामध्ये तुम्हाला मुंबईला जे असतील आणि पुणे ग्रामीणला किंवा पुणे सिटीला जे असतील त्यांच्यासाठी अतिशय महत्वाचे ठरणार आहे, खास त्यांच्यासाठी ही बॅच असणार आहे. या बॅचमध्ये काय असणार आहे, डायग्रामनुसार तुम्हाला प्रत्येक टॉपिकची माहिती देणार आहे. दुसरी महत्वाची गोष्ट काय आहे लक्षात घ्या, लगेचच त्या टॉपिकवरती MPC ने व 2018, 2021 आणि 2023 मध्ये police भरतीला विचारलेले सर्व प्रश्न असणार आहेत. पुढे काय असणार आहे, रोज 5 मनी, लक्षात घ्या, मराठी व्याकरण तुम्हाला समजेल तर मी शेवट जी देणार आहे, म्हणजे शेवटी जे तुम्हाला डायग्रामनुसार कोणत्या घटकावर किती प्रश्न विचारले आहेत त्याच्यासाठी हे किती महत्वाचं आहे आणि हे बॅच मध्ये मी घेणार आहे. रोज तुम्हाला 5 मनी, 5 समानार्थी शब्द आणि 5 वाक्यप्रचार देणार आहे. ठीक आहे, पुढं टॉपिक झाला की लगेच त्याच्यावरती टेस्ट घेणार आहे. मराठीचा कोणताही टॉपिक उद्या टेस्ट आहे आणि पूर्ण क्लासची PDF असेल, तो लाईव्ह असेल, रेकॉर्डिंग असेल, हे सर्व तुम्हाला भेटून जाईल. ओके, कोणताही व्हिडिओ आहे तो तुम्ही कितीही वेळा पाहू शकता, कोणताही व्हिडिओ असू द्या, तुम्ही कितीही वेळा तो व्हिडिओ पाहू शकता. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे याच्यासाठी जी लेक्चर घेतलं होतं मी, थोडासा शॉर्ट व्हिडिओ असेल, शॉर्ट क्लास असेल, किंवा थोड्याच वेळासाठी आहे. लक्षात घ्या, बेसिक माहिती तुम्हाला देतोय, हे याच्यावरतीच तुम्ही जास्त फोकस करायचा आहे. हे जे टॉपिक आहेत या टॉपिक वरतीच जास्त फोकस करायचा आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला समजेल की बाबा मराठीचा अभ्यास काय करायचा आहे ते. मग लक्षात घ्या बाळांनो, जी मराठीचा अभ्यासक्रम आहे तुम्हाला सर्वांना माहित आहे. मग 2014 ते 2023 पर्यंत कोणत्या टॉपिकवर किती प्रश्न आलेत याचं मी थोडक्यात माहिती सांगतो, म्हणजे तुम्हाला त्याच्यामध्ये जास्त फोकस करावा लागेल. लक्षात घ्या बाळांनो, या ठिकाणी जी वर्णमाला आहे त्याच्यावरती 138 प्रश्न आले 2014 ते 2023 पर्यंत. लक्षात घ्या, संधी जे प्रकरण आहे त्याच्यावरती 185 प्रश्न आलेले आहेत. लक्षात घ्या, शब्दांच्या जाती त्याच्यामध्ये जे नाम आहे त्याच्यावरती 147 आले. म्हणजे हे तीन जे आहेत हे तीन टॉपिक तुम्हाला जास्त फोकस करावं लागतील. मग शब्दांच्या जातीमध्ये सर्वनाम आहे त्याच्यावरती जरा थोडंसं लक्षात घ्या, मी ज्याला 2 स्टार करेल ते 2 स्टार अतिशय महत्वाचं असेल, कारण का त्याचा अभ्यास तुम्ही जास्त करायचा आहे. हे सर्वनाम असेल बाळांनो, याच्यावरती फक्त 58 प्रश्न आले, म्हणजे वरवरचं वाचलं तरी चालेल. विशेषण हे प्रकरण आहे त्याच्यावर 63 प्रश्न आले. क्रियापद आहे त्याच्यावरती 52 प्रश्न आलेले आहेत. लक्षात घ्या, पुढचा जो टॉपिक आहे तो क्रिया विशेषण अव्यय आहे, याच्यावरती सुद्धा काय आहे, याच्यावरती सुद्धा 55च्या आसपास प्रश्न आलेले आहेत. आणि शब्दयोगी अव्यय आहे याच्यावरती 57 प्रश्न आलेले आहेत. ठीक आहे, नेक्स्ट उभयनव्य अव्यय आहे, नॉर्मल प्रकरण आहे ते, त्याच्यावरतीही जास्त आलेले नाहीत प्रश्न. केवल प्रयोगी अव्यय आहे, आपल्या मनात अचानक ज्या भावना उद्भवतात त्याच्यावरती 27 प्रश्न आले ते आहेत. ठीक आहे, लिंग विचार IMP या ठिकाणी बघा बाळांनो, ज्याला मी 2 स्टार करतो ते महत्वाचं आहे, 117 प्रश्न आलेत. लक्षात घ्या, वचन विचार यालाही 2 स्टार करतो, याच्याला 102 प्रश्न आलेत. आणि विभक्ती आणि विभक्तीचे कारक अर्थ याला मी 3 स्टार करेन, कारण का लक्षात घ्या हे खूप महत्वाचं आहे, 116 प्रश्न विचारलेले आहेत. मग पुढचा आहे काळ, याच्यावर 107 प्रश्न आहेत, महत्वाचा आहे. प्रयोग याच्यावरती 101 प्रश्न आलेले आहेत. लक्षात घ्या, प्रयोगावरती 101 प्रश्न आलेले आहेत. नंतर न वाक्य पृथक्करण आहे त्याच्यावरती 44 प्रश्न आले, ते एवढं काही महत्वाचं नाहीये. वाक्य रूपांतर आहे, महत्वाचं आहे बाळांनो, वाक्य रूपांतर वरती 152 प्रश्न आलेले आहेत. समास आहे, या समासावरती लक्षात घ्या 131 प्रश्न आलेले आहेत, हेही महत्वाचं आहे. अलंकार हेही खूप महत्वाचं आहे. विरामचिन्हे 117 प्रश्न आलेले आहेत, लक्षात घ्या, वाटतंय पण शब्दसिद्धीवर 104 प्रश्न आलेले आहेत. आणि सर्वात IMP असेल, IMP fee IMP असेल, आणि मी आपल्या क्लासमध्ये याच्यावरतीच जास्त फोकस करणार आहे. लक्षात घ्या, सर्वात महत्वाचं असेल समानार्थी शब्दावर 2014 ते 2023 पर्यंत 257 प्रश्न आलेत. किती आलेत बाळांनो? 257 प्रश्न आलेले आहेत, हे खूप महत्वाचं आहे. फी IMP असेल पुढचं सुद्धा फी IMP असेल, विरुद्धार्थी शब्द असतील 173 त्याच्यावरती प्रश्न आलेत. अलंकारिक शब्द असतील 106 आले, 106 प्रश्न आहेत.
शब्दसमूहाबद्दल 144 हेही महत्वाचं आहे बाळांनो, लक्षात घ्या. मग तुम्ही काय अभ्यास करायचा आहे आणि मी या शेवटच्या टॉपिकवर जास्त फोकस करणार आहे. मग मनी असतील, मनीवर कमीत कमी 200 प्रश्न विचारले, हेही महत्वाचं आहे, सर्वात IMP आहे. वाक्यप्रचार सर्वात महत्वाचा 256, लक्षात घ्या बाळांनो, फी IMP आहे. वाक्यप्रचारावरती 256 प्रश्न आलेत आहेत, याला मी 3 स्टार करेन कधी पण. आणि जी ग्रंथ आणि टोपण नावे आहेत यालाही आपल्याला दुर्लक्ष करून चालणार नाही, कारण का याच्यावरती 151 प्रश्न आलेत. मग लक्षात घ्या, अलीकडच्या काळामध्ये मी तुम्हाला फास्टमध्ये आपले जो अंतिम प्रहार नावाची बॅच आहे याच्यामध्ये तुम्हाला मी फास्टमध्ये टॉपिक वाईज शिकवेन, डायग्रामनुसार शिकवेन, पण सर्वात महत्वाचं काय आहे तर मी जास्त फोकस ग्रंथ व टोपण नावे, वाक्यप्रचार, मनी, शब्द समूहाबद्दल एक शब्द, आणि लक्षात घ्या जास्त फोकस मी कशावर करणार आहे, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, अलंकारिक शब्द आणि हे अलंकार आणि विरामचिन्ह, म्हणजे हे शेवटचे जे आहे याच्यावरती मी जास्त फोकस करणार आहे. ही माहिती मित्रांनो अतिशय महत्वाची आहे, कारण का तुम्हाला माहित पडायला पाहिजे की याच्यामध्ये कोणत्या टॉपिकवर किती प्रश्न विचारलेत, आणि हे जर तुम्हाला कळालं तर त्याचाच तुम्ही जास्त अभ्यास करा, त्याच टॉपिकवरती जास्त फोकस करा. ओके विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी थांबतोय. शॉर्टमध्ये माहिती आहे, सर्वांपर्यंत पोहोचवायची आहे ही, कारण ही माहिती करण्यासाठी, हे टायपिंग करण्यासाठी खूप कष्ट केलेलं आहे. सर्वांपर्यंत पोहोचवा आणि येणाऱ्या भरतीमध्ये किंवा येणाऱ्या लेखीमध्ये तुम्हाला चांगली मार्क मिळो, तुमची वर्दी फिक्स हो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. हा व्हिडिओ सर्वांनी जास्तीत जास्त शेअर करायचा आहे आपल्या मित्रांसोबत, म्हणजे त्याला सुद्धा मराठीचा अभ्यास करताना सोपं जाईल. ओके, थांबतो या ठिकाणी. जय हिंद, जय महाराष्ट्र.